Tasty आणि छान असा मसाले भात तयार झालेला आहे. बघू शकता, अगदी छान दिसत आहे. काही जणांना मसाले भात शिजवण्यासाठी किती पाणी ओतायचं ते समजत नाही, तर व्हिडिओमध्ये अगदी अचूक प्रमाण दाखवलेलं आहे. त्यामुळे तुमचाही मसाले भात असा Tasty तयार होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी Tasty असा मसाले भात बनवणार आहे. त्यासाठी इथे मी या तेलातली जी पळी असते ना तेलाच्या किटलीतली, त्याने बरोबर 2 पळी तेल या कुकरमध्ये ओतत आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी सुके मसाले घेतलेले आहेत. तर इथे मी चक्रफूल घेतलेलं आहे, एक मसाला वेलची घेतलेली आहे, 4 लवंग घेतलेले आहेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, एक बेडगी लाल मिरची घेतलेली आहे आणि इथे मी 2 तमालपत्र घेतलेली आहेत. आता हे सर्व मसाले या तेलामध्ये सुरुवातीला मिनिटभर परतून घेणार आहे. तर इथे ना हे सर्व मसाले आहेत ते चांगले मिनिटभर या तेलामध्ये छान असे परतून घेऊया. हे सुके मसाले चांगले परतले ना मसाले भाताला छान टेस्ट येते. जास्तही परतायचे नाहीत, फक्त 1 मिनिटभर कमी गॅसवरती परतवून घ्यायचे आहेत. तर आता मी याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे, त्याचबरोबर इथे मी एक कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे तोही टाकून घेते. अर्धा चमचा आलं लसूण असं ठेचून घेतलेला आहे. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत मीडियम गॅसवरती चांगला परतून घ्यायचा आहे. इथे ना कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. मसाले भात बनवण्यासाठी कांदा जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही, असा हलकासा गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता ना आपण याच्यामध्ये इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी ताजे मटार घेतलेले आहेत, फ्लावरही घेतलेला आहे आणि इथे मी 2 बटाटे कट करून घेतलेले आहेत. या सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या सर्व या कुकरमध्ये टाकून घेते. त्याचबरोबर इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तेही टाकून घेते. भाज्याही आपण मिनिटभर याच्याबरोबर परतून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवायची आहे. भाज्या मिनिटभर परतल्या की इथे मी अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे तो टाकते, पाव चमचा गरम मसाला, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. इथे मी बेडगी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचे धने पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आता हेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले या भाज्यांना व्यवस्थित लागले पाहिजेत आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे यामध्ये जे मसाले घातलेले आहेत ना ते करपत नाहीत. तर असं व्यवस्थित हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि भाज्याही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर याच्यामध्ये आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तरी ॲड करू शकता. तर बघू शकता सर्व मसाले या भाज्यांना व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत आणि मसालेही चांगले परतलेले आहेत. आता मी याच्यामध्ये इथे मी 1 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो टाकून घेते. तांदूळ टाकला की तोही या भाज्यांमध्ये मिक्स करायचा आहे, म्हणजे तांदळालाही मसाले व्यवस्थित लागले जातात. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते त्याच वाटीने बरोबर 2 वाटी गरम पाणी याच्यामध्ये ओतणार आहे. 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी गरम पाणी बरोबर आहे आणि गरमच पाणी ओतायचं आहे. इथे आता ही दुसरी ही वाटी याच्यामध्ये ओतून घेते आणि पाणी ओतलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकलं की असं हलवून घ्यायचं, नाहीतर काय होतं एकाच ठिकाणी मीठ लागलं जातं आणि त्या ठिकाणी मसाले भात आहे तो खारट लागतो. त्याच्यामुळे मीठही व्यवस्थित या भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवलेली आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफही गेलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण काढूया. इथे बघू शकता अगदी छान असा मसाले भात तयार झालेला आहे. आता आपण मसाले भात सर्व करून घेऊया. इथे मी मसाले भात सर्व करत आहे. बघू शकता अगदी छान Tasty दिसत आहे आणि सर्व याच्यातल्या भाज्याही व्यवस्थित शिजल्या आहेत आणि भातही चांगला तयार झालेला आहे. इथे आपला Tasty आणि छान असा मसाले भात तयार झालेला आहे. बघू शकता अगदी छान दिसत आहे. तुम्हाला मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.